Hi friends, Sarika recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण मस्त अशी शेवग्याच्या शेंगांची रस्सा भाजी किंवा मस्त अशी आपण ही आमटी बनवलेली आहे. मस्त अशी भाजी झालेली आहे, झटपट कमी साहित्यात तेवढीच चविष्ट अशी बनलेली आहे. नक्की करून बघा. तर चला वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. इथे बघा, चार इथे तीन ते चार इथे शेवग्याच्या शेंगा मी अशा कट करून पाण्यामध्ये घातलेल्या आहेत. इथे ह्या बघा, या पद्धतीने मी कट केलेले आहेत. आता इथे आपण सर्वप्रथम ह्या शिजवून घेणार आहे. अशा थोड्याशा शिजवून घेतल्या की झटपट अशी भाजी आपली लवकर तयार होते आणि शेवग्याच्या शेंगा पण पटकन शिजल्या जातात. अशा शिजवून घेतल्या की यामध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं आहे कढईमध्ये आणि अर्धा चमचा मीठ घातलेला आहे. पाणी गरम झालेलं आहे. आता त्यामध्ये शेंगा घालायच्या. इथे बघू शकताय शेंगा घालते आणि याच्यावर झाकण ठेवून आपल्याला शेंगा पाच मिनटं शिजवून घ्यायच्या आहेत. ते मीडियम फ्लेमवर छान शिजवून घेणार आहे. इथे बघू शकताय पाच मिनिटानंतर मी गॅस बंद केलेला आहे आणि शेंगा आपल्या शिजलेल्या आहेत. बघा छान अशा शिजलेल्या आहेत, सत्तर ते ऐंशी टक्के शिजलेल्या आहेत शेंगा आपल्या चांगल्या. अशा शिजल्या की पटकन आपण फोडणी देऊन असं याची भाजी बनवू शकतो. बघा छान शिजलेल्या आहेत. आता मी याची फोडणी याला फोडणी देऊन घेणार आहे. त्यासाठी आपण सर्वप्रथम वाटण बनवून घेणार आहे. इथे मी सुकं खोबरं थोडं घेतलेलं आहे, दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या, थोडं आलं आणि नंतर मी थोडीशी कोथिंबीर टाकून हे वाटण बनवून घेतलेलं आहे. इथे मी अर्धी पळी तेल घातलेलं आहे, बघू शकताय. तेल थोडं गरम झाले की त्यामध्ये थोडीशी मोहरी, थोडेसे जिरे घालून घ्यायचे. इथे बघू शकताय थोडीशी मोहरी घातलेली आहे, थोडेसे जिरे घालून घेते. हे छान असं तडतडलं की यामध्ये वाटण घालून घ्यायचं. सगळं वाटण घालायचं आणि दोन तीन मिनटं चांगलं परतून घ्यायचं. गॅसची फ्लेम लो करायची, नाहीतर वाटण खाली लागू शकतं. इथे बघा सगळं वाटण मी यामध्ये घालून घेते. वाटण घालायचं आणि इथे मी चांगलं परतून घेते. बघा चांगलं आपल्याला हलक्याशा लालसर कलरवर कच्चेपणा जाईपर्यंत वाटण आपल्याला परतून घ्यायचं आहे. इथे बघू शकता या पद्धतीने मी वाटण परतून घेते. बघा चांगलं आपल्याला परतून घ्यायचं. इथे आपण कच्चंच बनवलेलं आहे वाटण, त्यामुळे चांगलं परतून घ्यायचं आहे. दोन तीन मिनटं आपल्याला चांगलं हे वाटण या पद्धतीने परतून घ्यायचं. बघा इथे बघा या पद्धतीने मी वाटण परतून घेते. बघा व्यवस्थित असं परतून घ्यायचं. या पद्धतीने मी परतून घेते. दोन ते तीन मिनटं मी वाटण चांगलं परतून घेतलेलं आहे. आता यामध्ये काही सुके मसाले घालणार आहे, जास्त घालणार नाही. एक ते दीड चमचा होईल एवढं लाल तिखट घरगुती आपलं आणि पाव चमचा हळद घातलेली आहे. हे मिक्स करायचं व्यवस्थित असं या वाटणामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आणि याच्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं, म्हणजे याला तेल सुटेपर्यंत चांगला मसाला परतून घ्यायचा. यामध्ये पाणी घातलेलं आहे, मिक्स करायचं आणि तेल सुटेपर्यंत चांगलं परतून घ्यायचं. इथे बघा याला छान तेल सुटलेलं आहे. इथे मिक्स करायचं आणि शिजलेले आपल्याला यामध्ये शेवग्याची शेंग घालून घ्यायची आहे. इथे बघू शकताय शिजलेली मी शेवग्याची शेंग घालून घेते.
या पद्धतीने मिक्स करून घ्यायची, परतून घ्यायची. बघा इथे शेवग्याची शेंग मी इथे शिजवून घेतल्यामुळे पटकन भाजी बनली जाते. बघा या पद्धतीने करून बघा आणि चविष्ट पण लागते. बघा इथे या पद्धतीने परतून घ्यायचं आणि यामध्ये पाणी घालून घ्यायचं. जेवढी तुम्हाला भाजी बनवायची असेल तेवढं तुम्ही पाणी घालून घ्या, गरम किंवा तुम्हाला जे पाणी घालायचं ते घाला. पण इथे आपल्याला मी इथे एक ते दीड ग्लास प होईल एवढं पाणी घातलेलं आहे. चवीनुसार मीठ घालून घेते. शेंगा शिजताना पण आपण मीठ घातलं होतं त्या अंदाजने मीठ घालून घ्यायचं. छान अशी उकळी यायला लागलेली आहे आपल्या रस्स्याला. गॅसची फ्लेम इथे आपल्याला कमी करायची आहे. झाकण ठेवून ह्या शेंगा आपल्याला शिजवून घ्यायच्या आहेत. त्याआधी मी शेंगदाण्याचं कूट घालून घेते. चार ते पाच चमचे मी शेंगदाण्याचं कूट घातलेलं आहे, मिक्स करून घेतलेलं आहे. बघू शकताय, तुमच्या आवडीनुसार घाला. आणि याच्यावर झाकण ठेवलेलं आहे, बघू शकताय. आणि झाकण ठेवून आपल्याला पाच मिनटं मसाल्यासोबत शेंगा शिजवून घ्यायच्या आहेत. पाच मिनिटात पटकन भाजी तयार होते. इथे बघा पाच मिनिटानंतर छान भाजी तयार झालेली आहे आणि मस्त अशी झाली बघा. शेंगा आपण पटकन शिजवून घेतल्यामुळे भा भाजी आपली झटपट तयार होते आणि छान चवीला लागते. सगळ्यात शेवटी थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. कोथिंबीर घालून मिक्स करायचं, एक मिनटं शिजवून घ्यायचं. इथे बघू शकताय मस्त अशी भाजी आपली तयार झालेली आहे. छान लागते बघा, चविष्ट अशी भाजी झटपट अशी बनवलेली आहे. एकदम गावरान पद्धतीने झटपट भाजी आपली तयार झालेली आहे. नक्की एकदा या पद्धतीने करून बघा. इथे मी बघा गॅस बंद केलेला आहे. आता सर्व करूया. इथे बघा छान भाजी आपली तयार झालेली आहे. नक्की एकदा या पद्धतीने करून बघा, मस्त झालेली आहे बघा. झटपट कमी साहित्यात तेवढीच चविष्ट अशी भाजी बनते बघा. नक्की करून बघा, तुम्हाला ही रेसिपी खूप आवडेल. आणि कमेंटमध्ये जरूर सांगा तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. या पद्धतीने भाजी नक्की बनवून बघा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.